गुड मॉर्निंग सोना. आज काय आहे? आज तुझ्या नावाचा प्रोग्राम आहे. आज तुझं नाव तुला सांगणार आहे आम्ही. आज तुझं नाव तुला सांगणार आहे. ये ढिक्की चिकी ढिक्की चिकी ढिक्की चिकी ढिक्की चिकी ढिक्की चिकी ढिक्की चिकी. मम्मा लेडी झाली. कुठे आहे मम्मा? मम्मा कुठे आहे तुझी? लगेच बघतो मम्माकडे. मॅडम रेडी का?
कधीची आंघोळ करून रेडी बसली आहे.
मग आवर, चहा पण नाही पिला तू?
चहा पिला मी.
मला नाही दिला चहा.
मला रात्रभर यांनी झोपू नाही दिलं.
बघितलं ना, तुझ्या डॅडाला चहाच नाही दिला आज.
मला झोपू दिलं नाही.
तुझ्या मम्मानी चहाच नाही दिला डॅडाला. तुझ्या मम्मानी चहा नाही दिला. सो आता प्रोग्रामची तयारी करतोय. सकाळी सकाळी लवकर उठलोय, मंडपाला निघालाय. त्याचा फोन आला तर सकाळी 6:30लाच मला त्यांनी गाडी काढली तर.
डेकोरेशन वाला.
हा सॉरी, डेकोरेशनवाला.
कार्पेट आणणार आहे ना खाली टाकायला तो?
I don't know, तूच बोललेली त्याच्यासोबत. आता बघू आता काय होईल, नाही तर देऊ फरशीवर बसून सगळ्यांना.
थंडगार लागतं ना हो खाली मग.
लागू दे, थंडीचं थंडगारच लागलं पाहिजे.
बापरे.
ओ शेट, काय चालू आहे? काय प्रोग्राम आहे तुमचे? तू एवढे पाहुणे पाहून घाबरणार नाही ना? घाबरणार नाही ना तू एवढे पाहुणे पाहून? हा, टेन्शन नाही घ्यायचा. स्ट्रॉंग आहे बाहुबली तू आपला बाहुबली. कोण आहे तू? बाहुबली. समजलं का? मोबाईल पकडायची काय करतो? मोबाईल पकडायची काय करतोय तू? देऊ तुला मोबाईल, देऊ देऊ. हे बघा, चहा आलाय मला मस्त. आणि बाळ पण आता रेडी होतंय. गर्दी पाहून घाबरेल की काय, थोडं टेन्शन झालंय. पण प्रोग्राम तर करून घ्यावा लागणार आहे, कारण अजून मोठं झालं असतं तर मग ते खूपच डिले झालं असतं.
आकाश काका, सलोनी आत्याला फोन केला.
हो. काय म्हणते सलोनी आत्या?
माझ्या आजीनं सांगितलं.
ते नाही सांगितलं? मग तू अर्धवटच माहिती घेऊन आली काय?
गरम नाही राईस तर.
झाली.
थंड होऊ दे, थंड ते गरम गरम नको एका साईडला ठेव.
हा, डायरेक्ट नको ठेवू. हे इथे ठेव भिंतीला लावून.
थंड व्हायला ठेव आधी. ऐका ना. हा, आणि ते दूध आणि ते घेतलं का तुम्ही? दूध ते घेतलं?
Thank you.
मग त्याच्यासाठी पैसे आहेत का? हा, मग मी 280 रुपये वेगळे पाठवते वडापावचे तुम्हाला फोन पेला. चला.
नाही, तुमच्या प्रॉपर्टीत मजा नाही मला, मी तुम्हाला आधी सांगते. लेक्चर चालू आहे मामाला, बघू नका. सकाळ मग घरी तारीखच लेक्चर.
त्या कार्यक्रमाचं तिला सोडून खरडपट्टी चालू आहे बहिणी समोर.
हा ना, काय चाललंय? खूप दिवसात हे चालू आहे.
बहिणीला घराने सांगते, भावाचे भाऊ ऐकत नाही.
हा ना, मग तेच ना.
12 वाजेपर्यंत झोपता भाऊ, आता पण त्याचा झोप नाही गेलेली अजून.
त्या बा आता डोळे पुसता. जा आंघोळ कर पटकन. का झाली आंघोळ?
नाही नाही, आता लाजला लाजला.
आताशी तो उठला.
ते बघ, पटापट उठलाय.
चला.
डेकोरेशनवाले आलेत, आता सुरुवात होईल आपल्या डेकोरेशनसाठी. खूप लांबून आले. कुठून आले तुम्ही? भिवंडी?
हो.
खूप लांबून आले. Thank you आल्याबद्दल. हा,
त्याच्यावर बसू नको, ते तुला बरोबर बसतील,
डेकोरेशनचं सामान वगैरे सगळं काही आलंय. घरातली साफसफाई पूर्ण झाली आता.
सगळेच बसतील ते सांगतो तुला, बसू नको त्याच्यावर, ते सरळ येईल.
आणि सोफा वगैरे आम्ही इथे ॲडजस्टमेंट केली. इकडे जो सोफा होता तो आणि दुसरा सोफा त्या रूममध्ये ठेवला. बाकीचं हे टेबल वगैरे सगळं आता आम्ही टेरेसवर नेणार आहे.
टेरेसवर न्यावं लागणार आहे सगळं. हे पण ट्रेडमिल
म्हणजे पूर्ण ट्रेडमिल पण टेरेसवरच, म्हणजे सगळं मोकळं होऊन जाईल.
ठीक आहे. हो हा, लगेच न्यायचंय. चलो. एक तर सोफ्यातच जीव गेलाय बाई माझा पूर्ण.
<laughs> मी तुम्हाला बोलली होती वरतीच घेऊन जा. किती ऍडजस्टमेंट,
नाही नाही, वरती तर अजून बापरे बापरे, इथं एवढं त्याच्यावर न्यायला जीवावर होत.
पण तिथे कसं ऍडजस्टमेंट करायला वेळ लागला ना.
सगळं वरती.
जाऊ द्या वरती. सावकाश हा प्रीतू. ते नको ना वरती बाहेर न्यायला सांगितलं का? हा जा घेऊन मग. ते कबूतर वगैरे शी करतील तर.
हीच भिंत घ्यायची ना आपण? ओके, प्रॉपर सेटअप होऊन जाईल.
एकदा धुवून जाणार नाही. बरं, मी एकदा धुवेन, मग तूच.
थोडा बंदच ठेवला. तेव्हा 1 वाजेचा कार्यक्रम आहे, तर 11:30 वाजलेत. 11:30 वाजलेत तरी पण बघा बाळाची आई अजून अशीच आहे. मेकअप आर्टिस्ट आलेत नाही अजून.
मेकअप वालीच नाही आली तर काय करणार आहे?
आणि इकडे बघा पोरं रडतात मस्त.
एकदम आवाज बंद हा.
हा, घरात आहे ना असंच असतं, जेव्हा पाहुणे येतात ना तेव्हा. हे बा, एक तर तो अन्वित कोणालाच घाबरत नाही.
आवाज नाही चालत मला.
हा, तेव्हा खातो मामी श्री, माझी आवडती भाजी आहे ना, मामीला टेन्शन झालंय, दुसरं खाऊन घेतील कोणी.
ती संपवून जाईल. अहो मग खरंच खाऊन घेते, राहणार नाही, मी लपून ठेवले.
याचा आवाज हा बॅकग्राऊंडला
लेकूरवाळ्या पोरी झाल्या का असंच असतं खरंच.
असाच राहत हो ना.
खाऊन घेते तिचे आणि
चला मी घेतो खाऊन लगेच. हे बघा कार्यक्रमाची काही चालू आहे आणि यांना नाद काय लागला आहे तर आपल्या व्हायब्रेशन प्लेटचा, आगारो व्हायब्रेशन प्लेट. ए तू सगळीकडे का बरं माग मागे?
पल्लवी त्याला घे ना तू.
तिला बोललो मी यावरती ट्रेडमिलपेक्षा फास्टमध्ये कॅलरीज बर्न होतात, तर ती तेच यूज करू राहिली सकाळपासून. सगळ्यांना एक्सरसाइजचा आजच गर्दीतच सुचलंय सगळ्यांना एक्सरसाइज करायचं. असे दिवसभर करणार नाही कधीच. मारत नको जाऊ का असं.
ए बिल्डिंग झाली पण.
हो, तुमचं तुम्ही खेळा, आमचं आम्ही.
गोल गोल फिरते हा ती.
अरे भाई, जो प्रिया कितना वेट कर रही है अभी देखो, पूरा सामान लेके आया.
लेट हो गया. सामान और सामान आ रहा है वहाँ.
और आ रहा है क्या?
हाँ.
ऑल the best अभी. आओ मेरे भाई आओ, बहुत जल्दी आ गए. <laughs> तर बघा 12 वाजले, 1 वाजेचा टाइम आहे, पण अजून पण आपली तयारी चालू आहे. कारण लवकर उठले पण अरेंजमेंटला थोडा थोडा टाइम होतोय. प्रोग्राम आपल्याला संध्याकाळी ठेवायचा होता, पण थंडीमुळे आपण दुपारी ठेवलेला आहे आज. आणि डेकोरेशन पण आता जवळजवळ होतच आलं आहे, अजून तासाभरात कंप्लीट होऊन जाईल डेकोरेशन. आपले फोटोग्राफर पण आलेत, दीप दीप भाई मस्त एकदम तहलका मचा देंगे इस बार. येस, सो एकदम एक्साइटेड ब्लॉग असणार आहे आपला.
तो पण मस्त आंघोळ चालू आहे.
इकडे चालू आहे का?
हा,
मेरी दूसरी फ्रेंड आने वाली थी, फिर उसने एंड टाइम पे कैंसिल कर दिया. फिर मैंने इसको बुलाया, ये वापस आई.
मी तर डेली तुमचे ब्लॉग सगळं बघतच असते बाबूला पण.
ओके.
Thank you so much.
Thank you.
<laughs>
आता माझा मेकअप चालू आहे. ऑलरेडी 12:30 वाजून गेलेत आणि माहिती आहे आमच्या कार्यक्रमात प्रत्येक वेळेस वेळ होतोच आणि प्रत्येक ठिकाणी होतोच वेळ. तर आता फंक्शन चालू होणार आहे, त्यामुळे आधी आपला मेकअप चालू आहे, बाळाची आंघोळ चालू आहे आणि गरिमा ऑल पहिल्यापासून तीच आहे, तर तीच आली आहे माझे मेकअप करायला आणि मला बेस्ट वाटतं म्हणून मी तिलाच नेहमी बोलवते. सो आता मेकअप स्टार्ट करणार आहे आणि फायनल लुक बघायला विसरू नका. खूप सुंदर लुक होणार आहे. इमॅजिन केलेलं आहे तसंच होणार आहे. मी इमॅजिन केलं तसं होणार आहे. आता होतं की नाही ते तुझ्यावरती आहे. हा, होईल ना?
होईल होईल. हाँ.
हां. <laughs> तर चला आता मेकअप स्टार्ट करूया.
नहीं ना, नॉर्मल स्किन है ना आपकी, ठंडी में ड्राई होती है सो.
नहीं नहीं, मैं रोज मॉइस्चराइजर लगाती हूँ, सीरम मॉइस्चराइजर अभी भी लगाया हुआ था मैंने.
हाँ हाँ, थोड़ा ही लगाना मॉइस्चराइजर. तेरे को जमेगा क्या? क्या पीछे से मैं हाँ, ये साइड से नहीं तो
क्रिम्पिंग करू तो लगाऊंगा.
एक हे देऊ तुम्हाला, एक्सटेन्शन बोर्ड देऊ एक तुम्हाला, इथे इझी राहील मग ते.
यहाँ पे लगा. हाँ हाँ,
हा द्या, म्हणजे तिला पण मला पण बघायला भेटेल ना.
हाँ हाँ हाँ.
ठीक आहे.
माझा मेकअप चालू आहे, त्यामुळे प्रीतमची ड्युटी बाळाला झोपू लावायला, <laughs> झोपी घालायची.
झोपलं पण बाजू ना, पण अजून गाढ झोप लागेपर्यंत खाली नाही.
त्याला पाळणा पाहिजे, रोज सवय झाली पाळण्याची.
नाही असे झोपतो तो, पण त्याला आहे ना थोडं गाढ झोपू देतो, मग खाली टाकतो असं.
हा बरोबर बरोबर.
हेच ड्युटी लागून गेली आता माझी सध्या. बाळा झोपलंय मस्त. मेकअप चालू आहे अजून.
पूरा गरम तक.
मेकअप तरी अर्धा एक तास चालेल, तोपर्यंत डेकोरेशन पण होऊन जाईल पूर्ण. माझा मेकअप बाकी अजून मेन, आणि माझ्या बाळाचा त्याचाच कार्यक्रम आहे आणि त्यालाच विसरतोय मी. हा झालं जवळपास 1 वाजला आपला टायमिंग होता एकचा.
मिठाई आएगी नहीं घर पे.
काय हो, मला वाटलं मला विचारलं काय.
नाही नाही,
हे बघा हा झोका आहे मस्त, आता याला सजवणार आहे पूर्ण. हे पूर्ण वरतून पूर्ण डेकोरेट येईल ना?
या साईडून, या साईडून बघा.
अच्छा त्या साईडने आहे का?
हा हा,
ओके, ही बॅक साईड आहे, मी बॅक साईड दाखवत आहे. हा बरोबर, एकदम मस्त आहे.
अजून थोडं बाकी आहे.
क्या बात आहे, छान छान.
करते
काय नयनतार
नयनतारा. नयनतारावाला आय मेकअप करते.
लय भारी, कर कर. 1:30 वाजलाय, माझी तयारी कधी होईल काय माहिती. सगळे
तुम्ही रेडी राहा पहिले, तुमचं लय टाइम लागतो नंतर सगळं सापडायला.
माझा टाइम लागतो, मला फक्त एक लुंगी घालायची शर्ट घालायचं झालं माझं.
मग अय्यो,
पूर्ण रेडी झाली आता आणि म्हणजे अजून चालू आहे, पूर्ण रेडी नाही ॲक्च्युली, मेकअपचं झालं आहे आता जवळपास.
हेअरस्टाईलचं फक्त फ्लावर्स लावायचे बाकी आणि ज्वेलरी.
आणि साडी ओके. आणि तसंच मी पूर्णच बाकी आहे, माझ्या बाळा पण पूर्ण बाकी आहे. कार्यक्रम आहे बाळाचा आहे, पण बघा सकाळपासून तयारी मॅडमची.
हेअरस्टाईल उधर भी अच्छे से.
लावून
मतलब अभी
ए, असं नका बघू, मी फर्स्ट टाइम केली हेअरस्टाईल.
भारी वाटतंय पण.
खरंच छान दिसतंय मग.
तुला नाही यायची लावता का?
थांब दे.
ह्या पोरी वरती गेल्या ना.
हा,
भारी दिसते प्रिया, Seriously खूप छान.
thank you. वाटतं ना, उगाच केलं लग्न, उगाच केलं आता.
उगाच केलं म्हणजे याच्यासाठी नाही, फिरायला येत नाही तू म्हणून.
तुम्ही त्या दिवशी बोलताय ना, पछतावा झाला मला लग्न करून.
हा, मग ते फिरायला येत नाही ना कुठंच.
इनको पछतावा हुआ मेरे से शादी करके, पूछना क्यों.
क्यों
कहीं घूमने नहीं आती है, बोलती वो मीटिंग होती है, इससे ट्रेन से जाएंगे तो मेरे को बहुत टाइम लगता है, कार से जाएंगे नहीं, और एरोप्लेन से जाएंगे तो बोलती रोज रोज किधर जाएंगे और इतना पैसा क्यों बर्बाद करने का.
क्यों? हाँ हाँ,
मैं बोला अभी बीच में क्या निकालो फिर रास्ता, उसकी वजह से मुझे कुछ घूमने नहीं होता है. बोलती अकेले जाओ दोस्तों के साथ.
हा, बरोबर ना.
भैया
मग उलट तुम्हाला माहिती का,
अब तो शादी क्यों किया है मैंने?
तो
ऐका, बायका उलट नाही का मित्रांसोबत पाठवत नाही, मी तुम्हाला पाठवते.
नको ना, पण मला, अरे पण मला बायको बरोबर फिरायचंय ना, माझ्या बायको सोबत फिरणंच होत नाही माझं.
किती खुश व्हायला पाहिजे ना.
गोवा भी लेके गए, उधर भी बनाना राइड में आप अकेले जाओ ना, मैं नहीं आएंगे.
हाँ, डरती है बहुत।
बोला.
माझे फोटो काढायला चला.
अरे देवा, चला मी येतो फोटो काढून.
एक तर मी फर्स्ट टाइम आहे ना, काही माझी स्वतःची हेअरस्टाईल मी केली आहे, तर कशी दिसते बघा.
एकदम सुंदर.
सुंदर,
मी करत नाही अहो, सिरियसली 20 वर्ष झाले मी हेअरस्टाईल करत नाही.
मग आज कस काय केले अचानक?
एकदम छोटे छोटे
असं सलोनीच्या लग्नात काहीतरी वेगळा लुक करायचा म्हणून म्हटलं करून बघू, ट्रायल कशी दिसते असं.
आज ट्रायल घेतली का?
नेहमी ओपन असतं ना.
चला येतो मी फोटो काढून यांचे.
हो ताई, या ना.
करते फोन. हा,
वा, एकदम तयार झाली. कोणासोबत बोलत होती का?
अहो कोमलचा फोन होता, भावाच्या बहिणीच्या लग्नाला गेलाय, कझन सिस्टरच्या.
कझिनच्या लग्न, बरोबर.
हा, सो आता आपला प्रोग्राम स्टार्ट होणार आहे. मी तयार झाली, फक्त आता इथे असं टिक्का लावायचा आहे.
नाही, आता मी काय करणार आहे,
तुम्ही कपडे घाला पटकन प्रीतू, मग बाळा रडायला लागलं ना, मग मला हे सगळं काढावं लागेल.
इतक्या वेळची स्वीट वाली स्माईल होती ना, दिसते. काय हळूहळू पडशील.
तुम्ही पटकन तयारी करत जा.
खूप सुंदर दिसते तू आज.
Thank you. अशीच तारीफ करत राहायची.
मग राग नाही येणार का?
देखो ये वाला कैसा लग रहा है आपको?
बिंदी मत लगा गरिमा.
पूछ रही हूँ मैं आपको खाली।
नहीं अच्छा लग रहा है, लेकिन बिंदी में नको ना.
नहीं ना, दूसरा
बस एक ही.
ये वाला नथ देखो कैसा लग रहा है पहन के, अगर सही लग रहा है तो पहनो, नहीं तो जाने दो। थोड़ा सा ऊपर
अभी तो प्रॉपर रश्मि का लग रहा, मस्त है, ठीक नहीं साला.
असं कर, झुकेगा नाही साला.
सुंदर है लेकिन बहुत बड़ा है,
हाँ जाने.
माझी बायको आहे, बायको श्रीवल्ली.
सूट नहीं कर
खरंच तसं लुक दिसतोय थोडा थोडा बरं का.
हाँ वो
ज्यादा ज्यादा
नयनतारा करने को गए तुमने उसको रश्मि मंदाना बना दिया.
तो उनके ऐसे देखते हैं ना।
वो ना आंखों की वजह से थोड़ा सा स्मोकी बना है ना, थोड़ा वेगळा लुक है.
हाँ नहीं, आप दिखते भी हो थोड़े, स्माइल भी है वैसे।
हाँ क्या, बाप रे, कमेंट आए मुझे कि हीरोइन का इज्जत रास्ते पे ला रहे तुम लोग, ऐसा बोल के.
हाँ <laughs> हीरोइन सबसे सुंदर यही है, मैं तो बोलूंगी।
अरे आता दिसते तू सुंदर, त्याच्यात काय फिर.
किती सुंदर यार, सब तो लोग सारे लोग जाते हैं.
कार्यक्रम असं पण खूप लेट होत चालला होता, त्यामुळे मी सगळ्यात पहिले म्हटलं की सगळ्यांना जेवण करून घेऊया आणि त्यानंतर मग कार्यक्रम आपण चालू करूया. कारण कसं, एकदा जेवण झालेलं असलं ना मग आपल्याला टेन्शन नाही राहणार, मग आपलं फोटोशूट, आपले फोटो व्हिडिओज हे सर्व व्यवस्थित होतील आणि कार्यक्रमही मनसोक्त होईल. सो त्यामुळे सर्वांना आपण पहिले जेवायला बसवून दिलं आहे.
मीठ देऊ ए त्याच्यात मीठ देऊ तुम्हाला? मीठ पाहिजे? मीठ आकाश, तुम्ही मीठ घेणार का? हे बा, तू हे दोघांनीच घेतलं फक्त, यांना लय मीठ खातात हे. खरंच खूप मीठ खातात.
याच्यात कमी आहे सकाळची मेथी लय आवडली त्यांना, नाही आवडली.
खारी होती का? ते दोघं पण इतकं मीठ घेताना खूप.
जेवणामध्ये राईस आहे, पनीरची भाजी आहे, भेंडी मसाला, इथे डाळ आहे आणि याच्यात काय हो? यामध्ये गुलाबजामुन. काय पाहिजे तर सांगा, काय देऊ का तुम्हाला? चपाती वगैरे? हे बघा सगळे जेवायला बसले. मामा इकडे बसले. हे बघा काव्याने मस्त साऊथ इंडियन लुक केलाय. तुम्ही कधी करणार आहे लुक?
करू ना
लवकर करा.
आता जेवण झालं ना, पहिले आम्ही लेडीजला टाइम दिला आहे की नाही, नंतर आता जेवण.
लुंगी आणली की नाही? प्रीतू, मला जेवणाच्या अगोदर फोटोशूट करायचं नाही तर माझा मेकअप खराब होईल. पटकन आवरा तुम्ही.
सकाळी 7ला जेवण
आंघोळ झाली.
आवरून आवरून आवसान असं झालंय.
तर हे बघा आपलं डेकोरेशन आहे, खूप सुंदर केलंय. थोड्या वेळाने आपण इकडे फोटो वगैरे काढू आणि कार्यक्रम होईल.
तू किती व्हिडिओ पाय, मी व्हिडिओ पाहून वैतागलो, शेवट मी डायरेक्ट लपेटून मारले. आता
बघा ना, तुझी बरी बसली एकदम.
बसली नाही ती, कधी पण तिचा मोसम सोडू शकते.
ते लोक काय दिवसभर कस काय राहत काय माहित.
तेच मला अरे ते नॉड बांधतात, नॉड. व्हिडिओ पाहून पाहून विशाल वेअर करतोय लुंगी.
पण अशी कधीच होणार नाही ती. जास्त स्ट्रगल त्याच्यातच आहे बाबा आपला.
याने कसं केलेलं का याचं झालं?
आम्ही तेच सांगतो, ते ना दिसत नाही लवकर वेळेवर.
डाग आहे ना पण लय मोठा डाग आहे.
बाबा मोबाईल खेळत असेल तरी माझे तिकडून कपडे घालून घे.
कोणाला तरी हाणून आलेला आहे.
आई उभारणे आडवा व्हिडिओ घ्यायला.
ये डोसा है नहीं, ये मेदू वडा वाला आदमी.
चला जेवू का आता? भूक काय लागायची काय टेन्शन नाही. माझ्या बाळाची मला लुंगी देऊ.
जेवण करून घ्या हो मम्मी.
चला चला चला.
नहीं लगा बरोबर, और दिख ही नहीं रहा है.
एक मिनट, हाँ ऐसे लंबा, सॉरी, ये देखो ये इसने लोकी ने किया है ना, वैसे बना हुआ है. ये देखो, ये लोकी झोपला.
अभी अभी उसका टोन सीखना पड़ेगा मेरे को. हाँ, एकदम बढ़िया. ये लेकिन लग रहा है क्या मैं ये लुंगी बदलूं मैं कि ही वाली लुंगी का? हाँ, ही. अरे.
त्याची तयारी नाही अजून, झोपलाय तो.
बरोबर लगा है क्या? बीच में लगा है?
हा, त्याचे कपडे काढून ठेवले घालण्यासाठी.
म्हटलं आता सगळे आपले फोटो वगैरे उद्या.
सो मी आता हा व्लॉग इथे एंड करतो आणि दुसऱ्या व्लॉगमध्ये घेऊ, कारण हा ऑलरेडी खूप मोठा झाला.
खूप मोठा झाला.
सो चलो.